संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता भाजीला का करावं का करावं म्हणले पोरवानं. मग मी पोरवानं का करावं म्हणले, आता तुम्हाला गावरान दह्यातली मिरची करून दावणार मी आज. संध्याकाळच्या टायमाची जेवण आहे आणि दह्यातली मिरची गावरान भाजी कशी करायची तुम्हाला दह्यातली मिरची करून दाखवते मी. आता बघा हिला का करायचं, आता हिला हे का हिवडी लांब मिरची आहे, हिवडी लांब मिरची आहे तर हिला एवढं लांब जर आपल्याला नको वाटलं तर हिच्यातून का करायचं, हे का असं कुटका करायचं, असं कुटका करायचं आणि असं चिरायचं हिला, हे का असं चिरायचं. आणि नको जर वाटलं अशी जर चिरायचं तर असं बी चिरायचं, पण ते असं बी चिरलं तर जमते ना, अशी चिरलं तर बी जमते. तुम्हाला दाखवते आता हिची दह्यातली मिरची करून दाखवते तुम्हाला गावरान पद्धतीची, एकदम असं लेकरं छोटे लेकरं खावं. तुम्ही म्हणसाल की मिरचीची भाजी कसं होते, तुम्हाला कसं करते दाखवते, थांबा जरा आता. आता ही मिरची असं कापून घ्यायचं, असं मधून भर मधातून चिरून घ्यायचं मिरची. मग चिरून घेतलं का आता पुन्हा याला का करायचं, हे उकडून घ्यायचं. हो का चूल पेटवलंय म्या आणि संध्याकाळची वेळ आहे, लाईट नाही काय नाही, हो का संध्याकाळची वेळ आहे, थोडा थोडा उजेड आहे. आता तुम्हाला बघा कसं बनवून दाखवते म्या. थोडे शेंगदाणे आहेत, शेंगदाणे भाजून घ्यायचं. आता का करायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचं नॉर्मल मध्ये का थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे, जास्त करपू द्यायचं नाही. आणि लाईट आहे म्हणजे ना हे ह्याची लाईट आहे बरं का, चार्जिंगवर लाईट आहे, जास्त उजेड दिसत नाही, चार्जिंगवरची लाईट आहे. झाल्या तेव्हा असं भाजून घ्या शेंगदाणे. बघा गॅसवर नाही का नाही चुलीवर हाताला कसं चटके बसतात बघा. आणि चुलीवरलं कसं भास्यात, चुलीवरली तुम्हाला का चुलीचा स्वयंपाक करून दावते आज. आता हे का एवढे शेंगदाणे भाजले म्या, आता ह्याला वाटून घ्यायचं, शेंगदाणे वाटून घ्यायचं. का एवढी कोथिंबीर आहे, मग कोथिंबीर आणि हो का 4 पाकळ्या लसणाच्या एवढं टाकायचं ना वाटून घ्यायचं. खायला किती कसं मिरच्याची भाजी कसं बनवायचं, मिरच्याची भाजी कसं बनवतात म्हणतात. चाल तुम्हाला इथं बसूनच आता भाजी कसं बनवतात दाखवते. छोटे छोटे मुलं खावं असली भाजी बनवते. आता मिरची ही शिजवली बघा, मिरची शिजून झाली. आता आपण खाली काढूया आणि खाली काढून ह्यातलं पाणी काढायचं सगळं. आता हे का ह्याच्यातलं पाणी असं करून काढायचं हो का. आता अनेक पाण्यात धुवून घ्यायचं. मला परत पाणी होतं असं करून ह्याला मिरच्याला का धुवून घ्यायचं असं असं.
ही बघा, दोन पाण्यानं धुवून घ्यायचं मिरची, असं दोन पाण्यानं धुवून घ्यायचं. झाल्या धुवून मिरच्या. आता आपण ह्याच्यात आता काय घालायचं? हे काही चटणी, ही शेंगाची चटणी, हे कोथिंबीर वाटून घेतली मी थोड्या. हे दह्याचे दोन पाकिट आणलेले आहेत, दोन. ह्याच्यात थोडा आहे दही, हे घेते टाकून. ह्याच्यात का टाकले? शेंगाची चटणी, कोथिंबीर आणि दही. साधी सोपी मिरच्याची भाजी एकदम मज्जात होतो. मग दाते कोण थांबा जरा. हे पुरी पळी दे ग मला. किती बेस्ट दिसते ही बघा भाज्या. तुम्हाला कापता वाटतं किती मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत आणि मिरच्याची भाजी कसं करतात वाटत असेल, पण मिरच्याची भाजी तुम्ही करून बघा असंच मी जसं केलं त्या पद्धतीनं करून बघा, असं किती तर छान लागते भाजी. आपण हळद टाकून घेऊ थोडी ह्याच्यात, ठेव का हळद. आता आपण तेल टाकून घेऊ, तापलेला आहे बघून तेल टाकू. ही कढीपत्ता, ही कढीपत्ता आणि ही लसूण, काही सुद्धा नाही या भाजीला, फक्त कढीपत्ता आणि दोन लसणाच्या पाकळ्या फोडणीला. कढीपत्ता शेतातला ताजा ताजा कढीपत्ता आणलाय बघा, कढीपत्ता ताजा ताजा.
हे थोडे जिरे जिरे. आता थोड्या का करायचं, मोहऱ्याचा डब्बा ग पूर्वानं कुठे गेला ग? पूर्वानं मोहऱ्याचा डब्बा द्या माय. हो का, थोड्या मोहऱ्या टाकू आपण. झाली, ही झाली दह्यातली मिरची. तुम्हाला जर करायचं असेल तर ह्याच पद्धतीनं दह्यातली मिरची करा. झालं, भाजी उतरून घेऊ आपण. फक्त मध्ये काय काय मसाला पूड टाकायचं छोटीशी. हो का, झालं. एवढी बारकी एक मसाला पूड टाकून घ्यायचं. मसाला पूड टाकली की हलवायचं. तुम्ही ही भाजी करून बघा आणि तुम्ही खाऊन बघा आणि कशी लागते का नाही मला सांगा तुम्ही.
किती छान केली माय. तिकट जरा देखील लागणार बघ.
छान झाल्या का पूर्ण भाजी?
छान झाली. रोज आम्हाला असलंच करून दे.
झाले, छान झाले का?
आणि भाजी छान झाली का तुझ्या हातामध्ये चव आहे की.
ते त्यांना मिरची खाऊन दाखवा, त्यांना वाटेल खोटं म्हणतील, त्यांना मिरची खाऊन दाखवा. हां. हम्म.
किती मोठी किती मिरची आहे. आता अख्खी जर मिरची हो का खाल्लं, हो का, हो का, अजिबात तिखट नाही मिरची. असं करा, ह्या पद्धतीने करायचं, ह्या पद्धतीनंच भाजी करायची. तुम्ही करून बघा एकदा.
आणि मग आम्हाला रोज करून देऊ असं.
छान झाले का?
लय छान झाले.